महाराष्ट्रातील महाविकास आघाडी मविआ सरकारवर हिंदू देवतांच्या अपमानाचा गंभीर आरोप करत विरोधकांनी जोरदार हल्लाबोल केला आहे. काही ठिकाणी गणपती मूर्तीवर हल्ले झाल्याच्या घटना समोर आल्याने राजकीय वादंग अधिकच तीव्र झाला आहे. कर्नाटक राज्यात मुस्लिम धर्मीय लोकांनी दगडफेक केली होती. ती घटना ताजी असतानाच आता महाराष्ट्रातही अशा घटना घडल्या आहेत. विरोधकांच्या मते राज्यातील काही खासदार निवडून आल्यापासून जिहादी शक्तींना चालना मिळाली असून हिंदू देवतांची विटंबना करण्यापर्यंत मजल गेली आहे. विरोधकांनी आरोप केला आहे की भिवंडी, जामोद, शेगाव, बुलढाणा, पुसद आणि उमरखेडसह राज्यातील काही ठिकाणी गणपती मूर्तीवर दगडफेक झाली आहे. यामुळे गणेश भक्तांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे आणि ह्याचे कारण त्यांना अदृश्य शक्ती पाठिंबा देत आहे. विरोधकांनी महाविकास आघाडी सरकारवर मुस्लिम मतांसाठी लाचार असल्याचा गंभीर आरोप केला आहे. त्यांच्या मते उद्धव ठाकरे, congress आणि राष्ट्रवादी पक्ष मुस्लिम मतांच्यामुळे कारवाई करत नाही आणि हिंदू देवतांचा अपमान सहन करत आहे. विरोधकांचा आरोप आहे की काही खासदार निवडून आल्याने त्यांना सत्ता मिळणार असल्याचा अहंकार चढला आहे. त्यांनी स्वतःला मोठे समजून मुस्लिम मतांसाठी ते जिहादी प्रवृत्तींविरुद्ध आवाज उठवायला घाबरत आहेत. विरोधकांचा इशारा आहे की हिंदू समाज हे सर्व पाहत आहे आणि हिंदूंच्या लाडक्या गणपती बाप्पाच्या अपमानाची किंमत महाविकास आघाडीला चुकवावी लागेल. त्यांनी इशारा दिला आहे की ह्या प्रकारामुळे मविआ सरकारला भविष्यात त्यांचे परिणाम भोगावे लागतील. या आरोपांमुळे महाराष्ट्रातील राजकीय वातावरण अधिकच तापले आहे आणि आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा वाद आणखीन चिघळण्याची शक्यता आहे. म्हणजे सध्याच्या राजकीय घडामोडी आणि निवडणुकींवर ह्याचा परिणाम होईल ह्यात शंकाच नाही.